शेतकरी बांधवांनो, हा खोडव्याचं खत व्यवस्थापन. तर बघा, इथं आपण जर व्यवस्थित निरीक्षणं घेतले तर बगला जास्त म्हणजे फार असं इकडून नुकसान होईल अशा पद्धतीनं फुटत नाही आहेत व्यवस्थित. म्हणजे ते जे काही दोन्ही नांगऱ्या ज्या आहेत त्या थोड्याशा आतमध्ये व्यवस्थित ॲडजस्ट केलेल्या आहेत. आणि खत माती आड करण्यासाठी त्यांनी दोन जे आहे ते त्याच्याच लगत जे आहे ते पाईप लावलेले आहेत आणि पाईपाच्या ह्याच्यात ते खत टाकत आहेत. त्याच्यामुळं काय होणार आहे की असं खत वर नाही पडणार, हे बरोबर मुळांच्याच कार्यकक्षेमध्ये जे आहे ते ते जाते. तर कशा पद्धतीने इथं नियोजन केलेलं आहे, तर इथले फार्म मॅनेजर आहेत, तर त्यांच्याशी आपण चर्चा करू. साहेब, आता हा जो काही प्लॉट आहे, खोडवा प्लॉट नाही का, तिसरा खोडवा आहे ना हा? तर कशा पद्धतीनं तुम्ही म्हणजे ऊस तुटून गेल्याच्या नंतर म्हणजे काय केलं त्याच्यामध्ये? म्हणजे तुम्ही म्हणजे हां, पाचट कुट्टी केली, बरोबर आहे.
पाचट कुट्टी केली स्टार्टला. छाटणी करून घेतली सगळी.
बुडके छाटून करून घेतले, बरोबर नाही?
बुडके छाटणी करून घेतली.
महत्त्वाचा विषय याचा. तर बुडके छाटणीचा इथे एक फायदा मी दाखवेन की कुठं जे आहे ते जो काही येणारा ऊस आहे ना, हा सगळा जो आहे तो एकदम हा एक समान आणि एकदम खालून, म्हणजे इथं बघा, ही सगळं छाटून व्यवस्थित जे घेतलं तर फुटवासुद्धा चांगला झालेला आहे. आता ही CO 86032 variety आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने जे आहे ते फुटवा जो आहे तो इथं व्यवस्थित झालेला आहे. आता खत व्यवस्थापनाच्या अनुषंगाने जर आपण बघितलं तर 10-26-26 एकरी 2 पोते, 1 पोतं युरिया. त्याच्यानंतर <clears throat> आता इकडं जमिनी जी आहेत ते थोड्याशा हलक्या जमिनी आहेत, तर त्या अनुषंगाने जे आहे ते ह्यांनी महाराष्ट्र ग्रेड 2 बघा, हे micronutrient mix fertilizer grade number 1 for Maharashtra, हे फक्त महाराष्ट्र ग्रेड चं आहे हे, किंवा महाराष्ट्रासाठी शिफारस असलेलं हे सूक्ष्म अन्नद्रव्य आहे. ह्याच्यात काय काय गोष्टी आहेत आपण पाहू शकता. हो का, न्यूट्रिएंट कंटेंट ह्याच्यामध्ये झिंक आहे 5%, फेरस जे म्हणतो आपण ॲज Fe म्हणजे आयरन आहे, लोह आहे 2%, मॅग्नीज आहे 1%, कॉपर आहे 0.50%, पुन्हा बोरॉन आहे 1% आणि मॉलिब्डेनम जे आहे ते 0. तर ही ग्रॉस वेट 10 किलो अशी ही 10 किलोची एक बॅग जी आहे ते ह्याच्यामध्ये ते पावडर जे आहे ते मिसळून घेतात. दुसरा विषय, आता जसं ह्याच्या आधी सांगितलं की आता खोडव्यामध्ये उशिरा तुटलेल्या ठिकाणी जे आहे ते बऱ्यापैकी आपल्याला पोंगेमर दिसायली, इथं पण पोंगेमर दिसायली. तर त्या पोंगेमरीच्या व्यवस्थापनाच्या अनुषंगानं हा बघा, हा क्लोरॅन्ट्रिप्रोल हा जो आहे तो हा क्लोरॅन्ट्रिप्रोल 0.4% ग्रॅन्युलर. तर ही जी बॅग आहे ती एकरी 5 किलो जे आहे ते, आता ही 4 किलोची बॅग आहे पण ते एकरी 5 किलो जे आहे ते या पद्धतीने ते टाकताय. हे कुठल्याही कंपनीचं आपण टाकू शकतो. आता ह्यांच्याकडे जे ते किटो नावानं आहे, मार्केटमध्ये फर्टेरा विस्तारा नावानं भरपूर येतं. ह्या अशा पद्धतीचा हा डेपो जो आहे तो ते आधी लावतात व्यवस्थित, सगळं जे आहे ते खोऱ्याच्या साह्यानं व्यवस्थित एकत्र केलेलं आहे. आणि बघा कुठंच काय पाणी सुटलेलं नाही आहे किंवा आता ही युरिया आपण बघू पण शकता, तर कुठं काय असं काही पाणी किंवा चिखल वगैरे व्हायचा काही ह्याच्यामध्ये विषय जो आहे तो नाही आहे. तर आत्ता जे काही आपण खोडव्याचं जे काही खत व्यवस्थापन करणार आहे तर ती ह्या पद्धतीनं आपल्याला <clears throat> करायचं आहे. ह्याच्यामध्ये एकत्रितरित्या कीटक व्यवस्थापन पण, कीड व्यवस्थापन पण होऊन जाईल आणि दुसरा विषय महत्त्वाचं म्हणजे खत माती आड होणं जे काही गरजेचं आहे. ह्याच्यामध्ये युरियासारखा जे काही आपण खत वापरतो. आता बघा इथं ते मगाचं जे काही सांगितलं कीटकनाशक वापरायला, तर त्याचं प्रमुख कारण बघा आता एवढे <clears throat> हे ही 1, ही 2, ही 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, हे 11, एवढे सगळे. हा सुद्धा बघा, हा सुद्धा बघा 12, म्हणजे हे तर एवढे जेवढे आलेले आहेत तेवढे सगळे फुटवे काय झालेले आहेत, मेलेले आहेत. ह्याचे ऊस तयार होणार नाही. का ऊस तयार होणार नाही? हा पोंगा मेला, हा पोंगा मेला. त्याचं प्रमुख कारण काय, ह्याला जर आपण हासाडी देऊन जर काढलं तर आतमध्ये लवकर येणारी खोडकिडीची आळी आपल्याला ह्याच्यात दिसून येईल. आता ह्याला आपण ह्याच्यातलं हे काढलं, जो हां व्यवस्थित झटका देऊन घे ना एक, जाऊ दे तेल देऊ सुद्धा. आता काय कर, हे हे ह्याचं ह्याचं काढ, हे पोंगामर झालेलं, ह्याला हासाडी देऊन काढ व्यवस्थित. तर बघा शेतकरी बांधवांनो, ह्याला हासाडी देऊन काढलेलं आणि आता जर बघितलं तर हे पूर्ण आतमधून खालून सगळं खाल्लेलं आळी. हां आता बघा हो का, इथं ही आळी एवढाली मोठाली झालेली आहे. हातात घ्या आतमध्ये बघा हे सगळं. ह्याला जर आपण बघितलं व्यवस्थितरित्या, ओके बघा आता इथं हे पोंगेमर करणारी ही लवकर येणारी खोडकीड नाही. ही जी आळी आहे ना शेतकरी बांधवांनो, हो का, ही जी आहे ही गुलाबी रंगाची आळी आहे बघा. तर ही म्हणजे आपल्या जे काही हा येतो आपला गहू आहे, ह्या गव्हामध्ये सुद्धा तिचा ह्या आळीचा आउटब्रेक होतो. तर हे ह्या आळीचं जे नाव जे आहे ना हे आहे पिंक. तर हे पिंक स्टेम बोरर कुठे गेली आळी? हां ते हो का, हे जे दिसायलेली ही पिंक स्टेम बोरर आहे. आणि हे सुद्धा आपल्या ऊसामध्ये जे आहे ते आता हा पॉलिफॅगस पेस्ट आहे, म्हणजे तुमच्या बाजरीमध्ये येतो, गव्हामध्ये येतो, ज्वारीमध्ये येतो, ऊसामध्ये येतो. मल्टिपल क्रॉपवर जो आहे तो हा आउटब्रेक जो आहे तो ह्याचा होतो. आणि ही सुद्धा आळी जी आहे ते आता आपल्या ऊस पिकासाठी अत्यंत घातक अशी जी आहे ते हे होत आहे. तर हिचंसुद्धा व्यवस्थापन जे आहे ते ह्या क्लोरॅन्ट्रिप्रोलच्या अमाइड ग्रुपमधलं जे काही कीटकनाशक त्याच्या माध्यमातून आपण करू शकतो. त्याच्यामुळं म्हणजे मग जे काही सांगितलं कीटकनाशक जे घ्यायचं ते सगळ्या ठिकाणी ह्या आळीचा आउटब्रेक होतो आहे, त्याच्यामुळं सुद्धा आपण सोबत ठेवते. त्याच्यात आणखी निघाले तर बघा, तर हे सुद्धा आपण घेणं गरजेचं आहे. आणि खत व्यवस्थापन करताना अशा पद्धतीनं जे आहे ते माती आड करणं गरजेचं आहे.